काय प्रसाद लाड आपलं सूचना पुकारले 93चे मी, आपलं काय म्हणणं आहे?
महत्वाच्या विषयावर आहे, अतिशय महत्वाच्या विषयावर आहे सभापती महोदय.
काय बोला,
सभापती महोदय, हा विषय लाईटली घेऊ
हा MUMBAI चा विषय.
काय बोला ना,
सभापती
सभापती महोदय.
महोदय, आपण मला बोलायला दिल्याबद्दल आपला धन्यवाद मानतो. ज्या पद्धतीमध्ये सभागृहामध्ये कुणाल कामराचा जो विषय आला त्याला वेगळ्या पद्धतीत दाखवण्याचा प्रयत्न केला गेला, तो विषय अतिशय चुकीच्या पद्धतीत होता. सभापती महोदय, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी देशाच्या पंतप्रधानांचा अपमान केला, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी देशाच्या सुप्रीम कोर्टाचा अपमान केला, एक कॉमेडियन स्वतःच्या पद्धतीने अशा प्रकारे वागू शकत नाही.
पुढे गेलो ना आपण याच्यामध्ये
माजी सभापती महोदय, याच्यावरती स्पष्टपणे माझी सभागृहाला विनंती आहे की सभापती महोदय त्याच्यावरती त्याला अटक करावी.
पण आपण आता 289 दिला होता, त्याच्यावर मंत्री महोदयाने उत्तर दिलं ना. मला वाटतं शासनाची भूमिका त्यांनी मांडलेली आहे.
कलम 120 ब प्रमाणे त्याला कलम 120 ब प्रमाणे अटक करावी.
विरोधी पक्षनेत्यांनी हा 289 दिला होता,
सभापती महोदय, कलम 120 ब प्रमाणे अटक करावी. तो माननीय नारायण राणे साहेबांना अटक केली होती, फक्त मुख्यमंत्र्यांबद्दल बोलल्यानंतर राणे साहेबांना अटक केली होती, महाकोण लागून गेला.
पण या संदर्भामध्ये आपण सविस्तर चर्चा सभागृहात झालेली आहे.
सभापती महोदय, त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावरती 120 ब लागला पाहिजे. सभापती महोदय,
मला वाटतं सभागृहामध्ये या संदर्भामध्ये सविस्तर चर्चा झाली आहे. तो 289चा प्रस्ताव आला, त्याच्यावर मी दालनात त्याला फेटाळलेला आहे. तथापि त्यांना बोलण्याची संधी दिली. शासनाच्या वतीने उद्योग मंत्र्यांनी देखील आपलं म्हणणं मांडलेलं आहे. मला वाटतं प्रसाद लाड या संदर्भात कन्क्लूड करा, 2 मिनिटांमध्ये कन्क्लूड करा. ऑलरेडी हा प्रस्ताव झालेला आहे, बोला.
सभापती महोदय, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी अपमान केला त्या अपमानाचा बदला घेतलाच गेला पाहिजे. देशाचे पंतप्रधान, सुप्रीम कोर्ट, माननीय उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, ज्या पद्धतीमध्ये त्यांनी जे वाक्य वापरले त्या सभागृहात आपण बोलू शकत नाही सभापती महोदय. त्यामुळे माझी मागणी आहे, ज्या पद्धतीमध्ये राणे साहेब फक्त बोलले की मी असतो तर केलं असतं, माझ्या समोर राणे साहेबांना अटक केली आहे, जेवणाच्या ताटावरनं उचललाय आणि जेवणाच्या ताटावरनं त्यांना उचललाय, आणि हा कोण, हा फालतू कोण लागून गेला, हा फालतू कोण लागून गेला, ह्याला 120 ब मध्ये अटक करा, ह्याच्यावरती 227 टाका, 223 टाका, आणि सभापती महोदय जास्तीत जास्त गुन्हे देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर टाका, कारण ते पंतप्रधानाबद्दल बोललाय, सुप्रीम कोर्टाबद्दल बोललाय, त्याला सोडायचं नाही सभापती महोदय. सभापती महोदय, त्याला अटक ही झाली पाहिजे.
सभागृह 15 मिनिटांसाठी स्थगित करीत आहे.
माननीय सभापती महोदय.
93 ची निवेदन आहे. सचिन अहिर 93 ची निवेदन आहे.
नाही सभापती महोदय, सभापती महोदय, एक तर स्थगनाचा प्रस्ताव आमचा पण आहे, पण आपण आता पुढे गेलेलो आहोत कामकाजामध्ये. आता सन्मान्य सदस्यांना बोलायचं होतं, त्यांनी सांगण्याचं काम केलं ना, पण तुम्ही आता ज्या अर्थी त्यांची तुलना ह्याच्याबरोबर करायचं आहे, देशद्रोहीबरोबर, त्याचं समर्थन आम्ही कोणीच करणार नाही. पण आमचं म्हणणं असं आहे की हे मग ह्या ज्या पद्धतीने सत्ताधारीच कार्यकर्ते जर असे करायला लागलेत,
93 खाली बसा आपण. 93 सूचना, बसा जागेवर बसा आपण. कामकाज आपल्याला आपल्या समोर भरपूर कामकाज आहे, त्याच्यामुळे आपण याच्यावरती चर्चा केली आहे.
सभापती महोदय, माझाही स्थगन आहे ना, पण आपण आता पुढे जाऊया.
आपण याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. आपण बोलले ना प्रसाद लाड, आपण बोलले ना. मला वाटतं विरोधी पक्ष नेते बोलले, आपण देखील बोलले, मंत्री महोदयांनी उत्तर देखील शासनाचं त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
सभापती महोदय, मग अनिल परबजीने पण द्या ना. सभापती महोदय, आपण चर्चा करत असताना आपण एक नियम ध्यानामध्ये आहे.
काय म्हणायचं थोडक्यात म्हणता आपण, काय काय म्हणायचं काय आपण?
सभापती महोदय, हे जर असं असेल तर मग कसं?
झाला ना विषय तो.
ज्या पद्धतीमध्ये यांनी आपल्या देशाचा अपमान केला, माननीय सुप्रीम कोर्टाचा अपमान केला, त्या पद्धतीमध्ये आणि ह्यांचं जे म्हणणं आहे की काल जाऊन तोडफोड केली, ती SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची SHIVSENA आहे, ती तोडफोड करणारच. सभापती महोदय,
मला जरा 2 मिनिटं द्या. सभापती महोदय, एक एक मिनिट फक्त.
हे चालणार नाही.
सभापती महोदय, या ठिकाणी गृहराज्यमंत्री आलेले आहेत. सभापती महोदय, सभापती महोदय,
सभापती महोदय, या सामनाचा पत्रकार संजय राऊतची भूमिका काय ती देखील शोधून काढा.
मला
आलमगीर पत्राचा पत्रकार कोण आहे?
सभागृहाचं कामकाज अर्ध्या तासासाठी स्थगित करीत आहे.
93ची निवेदन आहे. सचिन अहिर 93ची निवेदन आहे.
नाही सभापती महोदय, सभापती महोदय, एकतर स्थगनाचा प्रस्ताव आमचा पण आहे, पण आपण आता पुढे गेलेलो आहोत कामकाजामध्ये. आता सन्मान्य सदस्यांना बोलायचं होतं, त्यांनी सांगण्याचं काम केलं ना, पण तुम्ही आता ज्या अर्थी त्यांची तुलना ह्याच्याबरोबर करायचं आहे, देशद्रोहीबरोबर, त्याचं समर्थन आम्ही कोणीच करणार नाही. पण आमचं म्हणणं असं आहे की हे मग ह्या ज्या पद्धतीने सत्ताधारीच कार्यकर्ते जर असे करायला लागलेत,
93 खाली बसा आपण. 93 सूचना, बसा जागेवर बसा आपण. कामकाज आपल्याला आपल्या समोर भरपूर कामकाज आहे, त्याच्यामुळे आपण याच्यावरती चर्चा केली आहे.
सभापती महोदय, माझाही स्थगन आहे ना, पण आपण आता पुढे जाऊया.
आपण याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. आपण बोलले ना प्रसाद लाड, आपण बोलले ना. मला वाटतं विरोधी पक्ष नेते बोलले, आपण देखील बोलले, मंत्री महोदयांनी उत्तर देखील शासनाचं त्याच्यामध्ये दिलेलं आहे.
सभापती महोदय, मग अनिल परबजीने पण द्या ना. सभापती महोदय, आपण चर्चा करत असताना आपण एक नियम ध्यानामध्ये आहे.
काय म्हणायचं थोडक्यात म्हणता आपण, काय काय म्हणायचं काय आपण, झाला ना विषय तो.
सभापती महोदय, हे असं असेल तर मग कसं?
ज्या पद्धतीमध्ये यांनी आपल्या देशाचा अपमान केला, माननीय सुप्रीम कोर्टाचा अपमान केला, त्या पद्धतीमध्ये आणि ह्यांचं जे म्हणणं आहे की काल जाऊन तोडफोड केली, ती SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची SHIVSENA आहे, ती तोडफोड करणारच. सभापती महोदय,
मला जरा 2 मिनिटं बोल. सभापती महोदय, एक एक मिनिट फक्त.
हे चालणार नाही.
सभापती महोदय, या ठिकाणी गृहराज्यमंत्री आलेले आहेत. सभापती महोदय, सभापती महोदय,
सभापती महोदय, या सामनाचा पत्रकार संजय राऊतची भूमिका काय ती देखील शोधून काढा.
मला बोलायचं.
आलमगीर पत्राचा पत्रकार कोण आहे?
सभागृहाचं कामकाज अर्ध्या तासासाठी स्थगित करीत आहे.